नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकीतून तुमचं नाव गायब करणार, या बहिणी लाडकीमध्ये नाहीत. जाणून घ्या यामागचे सत्य काय आहे. तर बघा, कोणत्या बहिणी आहेत अशा की त्यांचे नाव लाडकी बहीण यादीतून हे गायब होणार आहे आणि कोणत्या बहिणी आता या लाडकी बहीण योजनामध्ये राहणार नाहीत, म्हणजे त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाही. तर जेव्हा आचारसंहिता लागली त्यापूर्वीच सरकारने सांगितलं होतं की आता म्हणजे जे बऱ्याच ठिकाणी जे फ्रॉड झाले होते की बऱ्याच जणांनी एक एक 38 अर्ज भरले, त्यांना सर्व अर्ज मंजूर झाले, त्यांना पैसे आले आणि बऱ्याच जणांनी जे लाडकी बहीण योजनेचे जे नियम आहेत ते उल्लंघन करून अर्ज केलेले आहेत आणि त्यांना लाभही झालेला आहे आणि त्यांच्या खात्यात पैसेही आले आहेत. आणि अशा बहिणींना पुन्हा हप्ते येणार का आणि कोणत्या बहिणी पात्र आहेत आणि कोणत्या बहिणी अपात्र आहेत त्यासाठी मोठा व्हिडिओ बघा.